गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. अखिल भारतीय परीट समाज कोरेगाव तालुका निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा यांना नम्र अभिवादन. कोरेगावमध्ये संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोरेगावचे आमदार श्री महेशदादा शिंदे साहेब यांच्या पत्नी सौ प्रियाताई शिंदे व राहुलदादा बर्गे, नगरसेवक सचिन भैया बर्गे, राहुल बर्गे, महेश बर्गे, कोरेगाव यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजी काका बर्गे यांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला. यामध्ये प्रियाताई शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले व राहुलदादा बर्गे यांनी व इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सकाळी भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला व मान्यवरांचा सत्कार समाजाच्या वतीने करण्यात आला. सर्व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व कार्यक्रम सर्व समाजाच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर सर्वांना महाप्रसादाचे आयोजन केले होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. माणदेश न्यूजसाठी कोरेगावहून पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
बऱ्यापैकी या ठिकाणी माझा समाज या ठिकाणी जमलेला आहे. तर मी पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या असंख्य अडचणीतून आपण या ठिकाणी जमलेले आहात. खरं तर आमचा मेळावा ठरलेला आणि या मेळाव्याचं नियोजन आमदार साहेबांनीच केलं होतं. खरं तर ह्या अगोदर कधीच असं झालं नव्हतं, पण मी मनापासून आमदार साहेबांचे आभार मानेन की त्यांनी.
आज आपण जो इथं एकत्र येऊन त्यांची पुण्यतिथी साजरा करण्याचा जो उपक्रम केला आहे, त्या कार्यक्रमास आपल्या मतदारसंघाचे आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई, त्याचप्रमाणे भैरवनाथ यात्रेचे आमचे अध्यक्ष शहाजी काका, कोरेगाव शहराचे उपनगराध्यक्ष राहुल बर्गे, आमचे नगरसेवक सचिन भैया असतील, शहर अध्यक्ष महेश बर्गे, त्याचप्रमाणे परीट समाजाचे सर्वच प्रमुख शरद दळवी साहेब असतील, हरिभाऊ माने, आमचा खंडू माने असेल, महेश शिंदे साहेब असतील, पंकज साळुंके, मिस्त्री रामदास मोहिते आणि गणेश. खरं तर संत गाडगे बाबा यांचा जर आपण अभ्यास केला तर अठराशे शहात्तर या काळामध्ये जर आपण मागं जाऊन जर विचार केला तर खरंच हे शक्य होतं का की अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आपले वडील व्यसनी होते, दारूच्या व्यसनापायी त्यांचा मृत्यू झाला, ते मनात धरून त्यांनी कायम एक निर्धार केला. त्या काळातल्या रूढी परंपरा यांना छेद देत त्यावेळी प्रत्येक आपल्या घरातल्या मुलांच्या बारशाला वगैरे त्यावेळी मटणाचं तिखटाचं जेवण करत होते, पण त्यांनी त्या काळात सुद्धा समाजाच्या विरोधात जाऊन गोडधोड करून कोणतेही दारूचं व्यसन न करण्याची आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असेल गावोगावी जाऊन आज आपण हायजेनिक ही व्याख्या आज आपण इथं बोलतो, पण त्या काळात स्वच्छतेचं महत्व पटवून देणं हे किती थोर काम आज गाडगेबाबांच्या हातून झालं असेल. आज आपण बघत होतो की कोरोनासारखी एक महामारी आपल्या देशामध्ये आली तर आपल्या मनात किती भीती आणि किती शंका उपस्थित झाल्या. त्यावेळी कुष्ठरोगांच्यावर काम करणारे हे आपले बाबा होते. खऱ्या अर्थी जर आपण जर त्यांना आत्मसात केलं तर त्या काळात त्यांनी फक्त मनुष्यानं मनुष्यासारखं राहावं म्हणून ते काम केलं, पण माणसातले संत म्हणून असे आपल्या महाराष्ट्राला संत लाभले. म्हणूनच आज महाराष्ट्र आपण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आणि सर्व एकत्रपणे राहतो. देशामध्ये महाराष्ट्राचं नाव खरं घेण्याच्या मागचं आणि जर जाती व्यवस्था कमी करण्याचं जर काम केलं असेल तर नक्कीच संत गाडगे महाराजांनी केलं असं आपल्याला इथं निश्चित ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणण्यास काय हरकत नाही. त्याचप्रमाणे आज तुम्हाला माहिती आहे मतदारसंघामध्ये आपल्या परीट समाज, मगाशी आमचे महेशदादा म्हणले की हा समाज खूप छोटासा आहे, साहेबांच्या माध्यमातून एकत्र होण्याचा निश्चय तुम्ही घेतला. जरी छोटा असला तरी तरी हा समाज अत्यंत प्रामाणिकपणे आमदार महेशदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, कारण हा समाज शुद्ध आणि अतिशय प्रामाणिक असा समाज आहे. हे आम्हाला कायम कोरेगाव शहरात नाही तालुक्यात वावरताना जाणवतं. एकदा दिलेला शब्द पाळले आणि आपल्या स्वकष्टावर आपला उदरनिर्वाह चालवले. नक्कीच इथून पुढे सुद्धा.
व्यासपीठावरील माननीय शहाजी काका बर्गे, उपनगराध्यक्ष राहुलदादा बर्गे, नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा आणि आपले नगरसेवक सचिनदादा बर्गे आणि शहराध्यक्ष महेशदादा बर्गे आणि आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन झालं ते महेशदादा शिंदे आणि आमचे हरीश मानेदादा, ज्यांनी या कार्यक्रमाचं सर्वांना संघटित करून नियोजन केलं. तर आज या पुण्यतिथीनिमित्त आपण एकत्रित आलो आहोत, पण संत गाडगेबाबा हे कुठल्या एका समाजाला नाही तर सर्व समाज, जातीयता ह्याच्या पुढं गेलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्या काळात अठराशेच्या शतकामध्ये आरोग्यावर काम करणारे, स्वच्छतेवर काम करणारे, कुष्ठरोगावर काम करणारे आणि अंधश्रद्धेवर काम करणारे की देवाधर्मासाठी तुम्ही प्राणीमात्रांचा बळी घेऊ नका. तर खरोखरीचे संत होते, कारण सर्व प्राणी मात्रांसाठी त्यांच्यामध्ये समभाव होता, सर्व माणसांसाठी. महेशदादा शिंदे आणि आमचे हरीश मानेदादा ज्यांनी या कार्यक्रमाचं सर्वांना संघटित करून नियोजन केलं. तर आज या पुण्यतिथीनिमित्त आपण एकत्रित आलो आहोत. पण संत गाडगेबाबा हे कुठल्या एका समाजाला नाही तर सर्व समाज, जातीयता ह्याच्या पुढं गेलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्या काळात अठराशेच्या शतकामध्ये आरोग्यावर काम करणारे, स्वच्छतेवर काम करणारे, कुष्ठरोगावर काम करणारे आणि अंधश्रद्धेवर काम करणारे की देवाधर्मासाठी तुम्ही प्राणीमात्रांचा बळी घेऊ नका. तर खरोखरीचे संत होते, कारण सर्व प्राणी मात्रांसाठी त्यांच्यामध्ये समभाव होता, सर्व माणसांसाठी समभाव होता. आणि हे आज आपण आचरणात आणणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय की राजकीय स्वार्थापोटी अनेक संत होऊन गेले, संत तुकाराम महाराज, सावतामाळी, संत गाडगे महाराज, ज्ञानेश्वर महाराज. पण आपण असं विदारक दृश्य बघतोय की हे संत देखील आपापल्या जातीमध्ये वाटून घेतले जात आहेत. तर असं न होता संत पदाला जेव्हा ही व्यक्ती जातात तेव्हा हे जातीपातीच्या वर आलेले असतात आणि केवळ एक मानवता धर्म हाच त्यांच्या ठाई शिल्लक राहिलेला असतो. आणि हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि अठराव्या शतकात ज्यांनी आरोग्यदूत म्हणून काम केलं, तर आज संत गाडगे बाबा असते तर त्यांनी काय केलं असतं? तर तेव्हा आज आपण बघतोय की कोरोनानंतर जर आता कुठला प्रश्न महाभयानक असेल तर तो कर्करोगाचा प्रश्न आवासून आपल्या समोर उभा आहे. आणि त्याचं एकमेव कारण जे अतिरिक्त रासायनिक खतं, कीटकनाशक यांचा वापर आणि आपण आता समाज परीट समाजातील बांधव आहात, आपण जे साबण वापरतो, डिटर्जंट वापरतो, त्याच्यामध्ये देखील केमिकल्स आहेत, सल्फेटचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. तर हे सर्व जे काही आहे, शॅम्पू वाटे, आपल्या स्नानातून पर्यायाने हे नद्या नाल्यातून आपल्या पाण्यामध्ये ही सगळी केमिकल्स मिसळली जात आहेत आणि अत्यंत घातक स्वरूप आपल्या या जलतत्वाला एक विषयुक्त स्वरूप मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे आपली जी माती आहे ती विषयुक्त झालेली आहे. तर हे जे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही जी पंचतत्व जी आपण म्हणतो सतयुग रामराज्य, तर तेव्हा ही पंचतत्व ही तेवढी शुद्ध होती आणि त्यामुळं त्या शुद्ध पंचतत्वातून जी प्रकृती निर्माण व्हायची ती देखील तेवढीच शुद्ध होती. पण आता जर आपण बघितलंय तर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही सर्वच तत्व आता दूषित झालेली आहेत आणि ती शुद्धता आपल्या शरीरामध्येही राहिलेली नाही आणि आचरणामध्येही राहिलेली नाहीये. त्यामुळं ह्या पंचतत्वावर आपण काम करणं, त्याच्या शुद्धतेसाठी ते कसे मलिन होणार नाही यावर काम करणं गरजेचं आहे आणि ते आपण प्रत्येकाने हे वैयक्तिक स्वतःपासून केलं पाहिजे. कारण याचा सर्वाचा परिपाक असा झालेला आहे की आज आपण बघितलं तर कर्करोगाचे खेड्यापाड्यामध्ये अगदी नगण्य रुग्ण असायचे, पण आपण कोरेगावसारखं शहर बघितलं किंवा छोटे छोटे गावं जर बघितली, कारण आता आरोग्यासाठी अनेक योजनांसाठी आमदार साहेबांपर्यंत लोक येतात, तर निदान प्रत्येक गावामध्ये दहा ते पंधरा लोक रुग्ण हे कर्करोगाचे आपल्याला आढळत आहेत. डायबिटीसची ही संख्याही तशीच आहे, प्रचंड प्रमाणात.
कार्यक्रम या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी गाडगेबाबांचे सर्व अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांचं मी स्वागत करतो. संत गाडगेबाबांच्या महान कार्यास विनम्र अभिवादन करून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. बांधवांनो, काही माणसं चालतात, त्या चालण्यामुळं अनेकांचा भाग्योदय घडतो. ही माणसं असतातच अशी विलक्षण की सहजपणे साऱ्यांना जिंकून घेतात, कारण ही माणसं सत्याच्या मार्गाने चाललेली असतात. आणि आपल्याला माहीत आहे, सत्याचा मार्ग महाकठीण असतो. या मार्गावर चालणारी हजारो माणसं चाललेली असतात, परंतु फक्त शंभर जणच त्या मार्गावर स्थिरावतात, नऊशे मात्र इथं सदा विखुरले जातात.
या शंभर पैकी फक्त दहाच माणसं इप्सित ठिकाणी टिकू शकतात, बाकी नव्वद जण इथं स्वतः भरकटतात. आणि त्या दहा माणसापैकी एकमेव असा असतो की तो नेमक्या ठिकाणी इप्सित ठिकाणी पोहोचतो आणि राहिलेले दहा जण या सत्याच्या मार्गावर पोहोचता पोहोचता किनाऱ्यावर येऊन बुडतात. जो एकटा एकमेव इप्सित ठिकाणी पोहोचतो ते असतात संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा असा महान व्यक्ती होता की या महान व्यक्तीच्यासाठी.